साताऱ्यातील वाई विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार अरुणादेवी पिसाळ यांनी आपल्या कुटुंबासमवेत आज सकाळी दहा वाजता मतदानाचा हक्क बजावला आहे. वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघामध्ये परिवर्तन अटळ आहे आणि या मतदारसंघात जनता मलाच निवडून देईल असा विश्वास अरुणाताई पिसाळ यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार. वाई, खंडाळा आणि mhahableshwar येथील सर्व मतदार बंधू भगिनींना माझं एक आव्हान आहे की आपण सर्वांनी, लोकशाही आहे, सर्वांनी अ, मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. योग्य त्या उमेदवाराची निवड करून आपला हक्क बजवावा.
कशी परिस्थिती आहे मतदारसंघामध्ये?
अ, मतदारसंघामध्ये वाई, खंडाळा आणि mhahableshwar आत्ता मी प्रचार दौरे करत असताना अतिशय उत्साही आणि चांगलं वातावरण आहे. जनतेतून हा उठाव आहे.
हां.
जनता मला पूर जनता मला निवडून दिल्याचा मला पूर्णपणे विश्वास आहे आणि सर्वांना मी परत नम्र विनंती करते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.